न्यायालयातील प्रलंबित दावे जलद निकाली काढण्यासाठी तज्ज्ञांची समिती नेमून पाच वर्षात दावे निकाली काढणार सुरेश ओसवाल अपक्ष उमेदवार कसबा पेठ विधानसभा मतदार संघ आणि अपक्ष उमेदवार संघटक महाराष्ट्र राज्य मोबाईल नव्याण्णव साठ अकरा एकोणपन्नास सदुसष्ट प्रत्येक मतदाराला खऱ्या अर्थाने राजा करणारी निवडणूक पद्धत स्वीकारली जाण्यासाठी पाठपुरावा करणार ज्यामध्ये मतदाराने ज्याला मत दिले तो त्या मतदाराचा प्रतिनिधी असेल त्या प्रतिनिधीच्या मताची किंमत त्याला मिळालेल्या मताने एवढीच असेल पंतप्रधान मुख्यमंत्री जसे खासदार आमदार मधून निवडले जातात तसेच मतदारांच्या या प्रतिनिधींमधून त्या त्या मतदारसंघाचे खासदार आमदार नगरसेवक निवडले जाते